आता आपण परत जे सुरुवात केली त्या ठिकाणी यायचं आहे. शिष्याने जीवन जगत असताना कसे जगायचे, की सद्गुरूंशी कसं कशी भक्ती करायची, संबंध भक्ती कशी करायची. इथे परत परत यावं लागेल आपल्याला, की कारण परत मी सांगितलं की हा जो परमार्थ आहे तो आधी व्यवस्थित समजून घ्या. चैतन्य अनंत चैतन्य स्वरूप आहेच. आपण म्हणजे ही जाणीव चैतन्य स्वरूपाची आहे. जाणीवेचा विकास साधायचा आहे, जाणीवेमध्ये सुधारणा करायची आहे, जाणीवेने साधना करायची आहे. अनंत चैतन्य स्वरूप सहज आहे, आहे तसंच आहे. म्हणून देहापुरती असलेल्या जाणीवेने ह्या अनंत स्वरूपात अनंत स्वरूपात लीन होण्याचा भाव धरायचा आहे. तिथं जर कनेक्ट आहे पण ते कनेक्शन व्यवस्थित समजण्यासाठी आपल्याला त्या तत्वामध्ये विलीन व्हायचं आहे. विलीन व्हायचं म्हणजेच लीन व्हायचं आहे. लीन अशासाठी व्हायचं आहे की ते तत्व आणि आपण एकच आहोत. ते तत्वच ह्या ह्या तत्वातूनच हे जीवन चाललेलं आहे, हे पुन्हा लक्षात घ्या. आधी आपण वेगळ्या आहोत म्हणतो आहोत आणि परत तेच तत्वच आपल्या इथून प्रवाहित आहे, तेच तत्वाचं सगळं जीवन आहे, हे अनुसंधानातून समजून घ्यायचं आहे. लक्षात आलं मी काय म्हणतोय? एका बाजूने काय सांगतोय, अनंत स्वरूप हे तू जाणीव, सद्गुरू चैतन्य स्वरूप. आता ही जी जाणीव आहे ह्या जाणीवेने अनंत स्वरूपाशी किंवा सद्गुरूंशी लीन व्हायचं आहे, कारण तिथे ते ज्ञान आत्मसात करून आपल्या ठिकाणी तो चैतन्य भाव इतका दृढ करायचा आहे की शेवट असा येतो की ते अनंत स्वरूपच ह्या देहातून कार्यरत आहे. तिथे मी अमुक तमुक कोणी उरता कामा नाही की मला असं वाटलं मला तसं वाटलं, ते नाही आहे. तिथे तर चैतन्य भावातून सर्वांशी त्याचं वागणं बोलणं हे त्या पद्धतीनेच व्हायला पाहिजे. म्हणून तिथे आपल्याला अनुसंधान व्हायला पाहिजे. म्हणून इथे हे अनुसंधान साधण्यासाठी भक्ती केली पाहिजे. म्हणून सद आपल्याला जीवन कसं जगायचं आहे तर सद्गुरू भक्ती आपल्याकडे असायला हवी. सद्गुरू भक्ती म्हणजे काय परत सांगतो. सद्गुरू भक्ती म्हणजे आपण जाणीव आहोत ही जाणीव आपल्याला असली पाहिजे. पुन्हा पुन्हा आपलं जीवन जे आहे ते जाणीवेचं जीवन आहे. नाव गाव हे व्यवहारात जे आपण पकडलं ते व्यवहारासाठी सोय आहे, सोय म्हणून वापरायची आहे, बाकी त्याचा जास्त हे नाही आहे. आणि ही जी जाणीव आहे ह्या जाणीवेने सतत ते ज्ञान आत्मसात करण्यासाठी सद्गुरूंची भक्ती करायची, की सद्गुरूंना शरण जायचं आहे, की सद्गुरू जे सांगतात त्याप्रमाणे पुन्हा पुन्हा त्यांच्याशी चर्चा करायची आहे, त्यांच्याकडनं ते पुन्हा पुन्हा समजून घ्यायचं आहे. आणि पुन्हा पुन्हा ते करताना व्यवहार करताना क प्रपंचामध्ये ज्या ज्या काही अडीअडचणी येणार, काही गोष्टी अशा अडचणीच्या वाटतात, काय करायचं, हे केलं बरोबर ते बरोबर, हे पण आपल्याला चर्चा करून सोडवायचं. म्हणून चर्चा करणं हा एक अभ्यास आपल्याला प्रत्येकाला. चर्चा करणं म्हणजे काय, एक एक ह्या तत्त्वज्ञानाचा जो भाग सांगितला गेलेला आहे तर तिथे आपल्याला त्या व्यवहारात त्याचा वापर कसा करायचा हे समजलं पाहिजे. व्यवहारात वापर करता आला पाहिजे, प्रपंच करताना त्याचा वापर करता आला पाहिजे. म्हणून अधिष्ठान चैतन्य स्वरूपच आहे जीवनाचं. साधक आहे त्याने सतत स्वतःचा विचार करायचं की आपलं जीवन हे परमेश्वराचंच आहे, ते माझं जीवन हा भावच बाजूला गेला पाहिजे. परमेश्वर कृपेने हे जीवन चाललेलं आहे आणि परमेश्वर कृपेने चाललेलं असल्यामुळे इथे मी पण आपला निघून गेला पाहिजे आणि आपल्याकडनं ज्या जे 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 विचार सर्वांच्या भल्याचे असतील ते ते विचार आकाराला आले पाहिजेत. एवढं सामर्थ्य ह्या जाणीवेत यायला पाहिजे. जे जे तुम्हा प्र लोकांच्या कक्षेमध्ये लोक येतील ते आनंदी राहिले पाहिजेत, हे एवढं तरी कळलं पाहिजे. प्रत्येकाची कक्षा वेगळी वेगळी येणार. सत्संग हा आहे, पण प्रत्येकाचं जीवन परत तुम्ही प्रत्येकाच्या आपापल्या घरी गेला ते गेला तर तुमचं परत एक जवळचं जग आहेच. मग ते कुटुंब आहे, आजूबाजूचे लोक आहेत, परत नातेवाईक आहेत, तिथे तुम्ही कसं वागणार? तिथेही हेच लक्षात ठेवलं पाहिजे की तिथे आपल्यामुळे लोकांना आनंद झाला पाहिजे, आपल्यामुळे लोकांना टेन्शन येता कामा नाही. नाही तर कोणतरी माणूस आपलं टेन्शन झालं बाबा हा येणार आहे <laughs> असं होतं का? तुम्ही गेल्यानंतर सगळ्यांना आनंद झाला पाहिजे, असं जीवन आपल्याला जगायचं. तुम्ही ज्या तुमच्याजवळ जे लोक आहेत ते आनंदी झाले की तो संघ एक तयार झाला, लक्षात ठेवा. म्हणून असे संघ निर्माण झाले की तो मोठा संघ तयार होतो आणि त्याच्यातून समाज सुखी होतो. म्हणून जो प्रत्येक साधक आहे त्या साधकाने आपल्यामुळे आपल्या जवळच्या लोकांना आपल्या वागण्यातून ज्ञान मिळालं पाहिजे. ज्ञान द्यायला जायचं नाही, विचारलं तर द्या, नाही ज्ञान द्यायला जायचं तर नको म्हणणार. पण तुमचं वागणं बघून त्यांनी पण तसं वागायला सुरुवात केली की आपोआप त्या ज्ञानाकडे ते वळणार. समजलं मी काय म्हणतोय? आणि म्हणून आपलं हे शेवटी कार्य काय, सद्गुरू कार्य काय, तुमच्यामुळे लोक सुखी झाले पाहिजे हे सद्गुरू कार्य. तुमच्या वागण्यामुळे, तुमच्या बोलण्यामुळे, तुमच्या चिंतनामुळे, तुमच्या मार्गदर्शनामुळे लोक सुखी झाले पाहिजेत. म्हणून आपण जिथे जिथे जाऊ तेव्हा ती ही सगळी चैतन्य स्वरूपाचीच रूपं आहेत हे स सतत स्मरणात राहिलं पाहिजे. तुम्ही ऑफिसमध्ये गेला तर ऑफिसमध्ये पण सगळी लोकं भेटतील ना, पण सगळी चैतन्य स्वरूपाची रूपं आहेत.
तुम्ही त्यांना ज्ञान देण्याची काही गरज नाही, ते विचारणार नाहीत. कधी विचारतात तर सांगायची हरकत गरज नाही, सांगू शकता, लपवायचं काही नाही. पण तुमचं वागणं बघून त्यांना प्रोत्साहन मिळालं पाहिजे, तुमचं वागणं बघून त्यांना कळलं पाहिजे हे काहीतरी वेगळं, काहीतरी वेगळं व्यक्तिमत्व दिसतंय. हा विचार जर तुमच्याकडे आला, म्हणजे त्या लोकांना पाहता आलं तुमच्याकडे तुमच्या वागण्यामुळे, तर तुम्ही ह्या अभ्यासामध्ये प्रगती करता आहात. समजलं ना मी काय म्हणतोय? म्हणून तुमच्याकडे प्रत्येकाकडे हीच भावना असली पाहिजे की सर्व सुखी व्हावेत. सर्व सुखी व्हावेत हा पहिला विचार, म्हणजे मनात सतत तो विचार हॅमर झाला पाहिजे की सर्व चैतन्य स्वरूपाचे रूप आहेत म्हणून सर्व सुखी झाले पाहिजेत. चैतन्य स्वरूपातून सगळे निर्माण झाले म्हणून ते व्यवहाराच्या अंगणे वर खाली असतील जागा त्यांच्या, पण तरी ते सुखी झाले पाहिजे. त्यांना सगळं ज्ञान मिळत असेल तर उत्तमच, की त्यांनी ज्ञानाकडे वळलं पाहिजे ही इच्छा आपली असावी. पण कोणाला जबरदस्ती करता येणार नाही. तुम्ही कुठेही जा, लोक ऐकत नसतील तरी तुमच्या वागण्याने त्यांना सुख मिळालं पाहिजे एवढं कळलं पाहिजे. नाही ऐकत, त्यांना हे ज्ञान आवडत नसेल, क आवडेल काही सांगू, त्यांना माहीत नसेल, सगळ्या गोष्टी असतात, पण तुमच्यामुळे त्यांना बरं वाटतं असं जर होत असेल तर तुम्ही बरोबर तो मार्गाने जीवन जगतात. लक्षात आलं? म्हणून घरी गेल्यानंतर पुढच्या शिबिराला येताना तुम्ही काय काय कमवलं ते सांगा. आपण काय कमवलं, खरोखर आपल्यामुळे लोक सुखी झाले हे कळत असेल तर आपण काहीतरी कमवतोय. कमवतोय म्हणजे सुखी म्हणजे अगदी काय त्यांच्या घरी जाऊन काम बिम करायचं नाही आहे तुम्हाला. तुमच्या बोलण्याने, तुमच्या वागण्याने लोक सुखी झाले पाहिजेत एवढंच मी म्हणेन. आणि तिथे समत्वाची दृष्टी आपल्याकडे सतत असली पाहिजे, हा बोध इथे आपल्याला शिकायचा आहे. म्हणून जीवन कसं जगायचं हाच विचार येतो. तर जीवन जगताना सर्व सुखी झाले पाहिजेत हाच विचार असला पाहिजे. जीवनविद्येचा उद्देश हाच आहे, समाज सुखी झाला पाहिजे. जसं कौटिल्यानं म्हटलं ते जीवनविद्या पण तेच सांगते, खरं सांगायचं तर सगळा समाज सुखी झाला पाहिजे, सगळं जग सुखी झालं पाहिजे. पण जग सगळी सुखी कसं होणार? छोट्या छोट्या ग्रुपमध्ये जेव्हा सगळ्यांना हे ज्ञान मिळत जाईल किंवा त्या पद्धतीने वागण्याची पद्धत कळत जाईल तेव्हा ते छोटं छोटं करत जग सुखी होणार आहे. एका दिवसात काही ते होणार नाही आहे. पण आपला कर्तव्य धर्म एवढा आहे, तुम्ही जगापर्यंत पोचू शकणार नाहीत मान्य, कारण जग केवढं अफाट आहे. पण तुमच्या जवळचं जग आहे ते तरी सुखी झालं पाहिजे ना. तुमचं ज जग आहे, प्रत्येकाचं वर्तुळ आहे. महाराजांनी विषय मांडलेला आहे, आपण केंद्रस्थानी, आपल्या आजूबाजूचे लो लोक आहेत ते जवळचं जग, जर आणखीन जर पुढचं जग, वर्तुळ आहेत सगळी आपल्या अवतीभोवती. काका मामा आहे ती जवळ, त्यातल्या त्यात जवळची, आणखीन मित्रमंडळी तशी. पण बघता बघता मग पुढे आणखीन जरा आपण म्हणतो ही जरी लांबचे जरी असलं तरी ते त्यांना आपण त्यांच्याशी संबंध ठेवलेला आहे, तेही जग. म्हणून ही सगळी जगातली लोकं सुखी झाली पाहिजेत. त्यासाठी काय करायचं?
जितक्या लोकांचं मनापासून स्मरण करता येईल त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करायची. मनात समोर कृतज्ञता व्यक्त करता आली, खरोखर त्याने काम केलं, कृतज्ञता व्यक्त केली की. म्हणून एक साधनेचा हा प्रकार आपल्याला नेहमी लक्षात ठेवायचा, कृतज्ञता व्यक्त करून त्यांचं भलं व्हायला पाहिजे. आपल्यावर सर्वांचे उपकार आहेत ही भावना आपल्याकडे असली पाहिजे. म्हणून <coughs> सर्वांबद्दल कृतज्ञ म्हणजे आपल्या जी जवळचे लोक आहेत, त्याच्या अवतीभोवतीची जी लोकं आहेत त्यांच्याबद्दल आपल्याला कृतज्ञता व्यक्त करता आली पाहिजे. म्हणून कृतज्ञता हे पुण्य असं जे महाराज नेहमी म्हणायचे की तिथे कृतज्ञता व्यक्त करा, कसे व्यक्त करा, अगदी आई वडिलांपासून मुलांपासून अगदी आपल्या जवळच्या नात्यांपासून आपल्याला ती कृतज्ञता व्यक्त करता आली म्हणजे तिथून पहिली सुरुवात केली पाहिजे कृतज्ञतेची. आता जर खरोखर मनापासून विचार म्हणजे करायला लागला तर खूप मोठी लाईन लागते. मग विचार करा तुम्ही, बघ कितीतरी लोकांचे आपल्याला आपल्याशी संबंध आहेत जे आहेत आज किंवा जगात नाहीत अशी पण लोकं आठवतात, त्यांच्यामुळे पण आपण आपल्याला खूप त्यांनी मदत केलेली आहे कशाने कशा प्रकारे. म्हणून कृतज्ञतेने सगळ्यांशी संबंध जोडायचा असतो. जे आज आहे ज्यांच्याशी आपल्याला व्यवहार आहे सगळं आहे, तर तिथे त्यांच्याबद्दल मनात कृतज्ञता ठेवावी आणि त्यांचं मनापासून भलं व्हावं, कल्याण व्हावं हा भाव. आता भलं व्हावं याचा अर्थ संपूर्ण प्रार्थना आपल्या लक्षात ठेवली पाहिजे. शॉर्टमध्ये करायचं असेल, कारण प्रत्येकाला बघायला प्रार्थना म्हणत बसला तरी खूप आहे चांगलं, पण किती वेळ लागेल माहीत नाही, कळलं ना. म्हणून आपल्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीबद्दल कृतज्ञता, प्रत्येक त्याचं भलं झालं पाहिजे, ह्याचं भलं झालं, त्याचं भलं, मग कोणाचंही भलं प्रत्येक. म्हणून जेव्हा तुमच्या मनामध्ये ही कृतज्ञता सतत प्रगट व्हायला लागेल आतून, तेव्हा तुमचं वागणं आपोआप चांगलं होईल. आपोआप, ते सांगायला गरज नाही. कृतज्ञता असेल तर आपण चांगलेच वागतो, मग आपला राग बीग त्याच्यावर सगळा कंट्रोल येतो. खरं बघायला गेलं कृतज्ञता असली तर रागावर कंट्रोल येतो, पण कृतज्ञता नसेल तर, म्हणून जो रागावतो माणूस त्याकडे कृतज्ञता नसते असं म्हणतो आपण. <laughs> ते कधी असाही प्रकार येतो. कितीतरी जवळची माणसं आपण रागावतो, चिडतो, म्हणजे काय होतं, हा कृतज्ञता विसरला असं त्याचा अर्थ ना, कृतज्ञता नाही. म्हणून कृतज्ञतेचा अभ्यास करणं हा एक अभ्यास आपल्याकडे नेहमी करायचा असतो की आपल्या जीवनामध्ये ज्यांच्या ज्यांच्याशी आपला संबंध आला आहे तेवढ्यांचं तरी भलं, ज्यांच्याशी संबंध आहे ते एकदम होलसम सगळ्यांचं भलं होते म्हटलं हरकत नाही, पण आपल्यासमोर जे चेहरे दिसतात त्या चेहऱ्यांबद्दल आपल्याला ती कृतज्ञता असली पाहिजे. म्हणून जगायची पद्धत काय आहे, कृतज्ञतेतून जीवन जगा. ज्या ज्या लोकांनी आपल्यावर उपकार केलेले आहेत कळत न कळत, आणि जेव्हा तुम्ही लक्षात घ्यायला लागाल त्यावेळेला कळतं, अरे ह्याने माझी मदत केली होती, ह्याने मला मदत केली, ह्याने मदत केली होती. तुमच्या पूर्वायुष्यात जर विचार डोकावलात तर असे अनेक लोक आपल्या उपयोगी पडलेले आहेत आणि त्यांच्याबद्दल आपल्याकडे ती कृतज्ञता असणं फार महत्त्वाचं आहे. म्हणून कृतज्ञतेचा अभ्यास कसा करायचा, प्रत्येकाचा चेहरा दिसला पाहिजे.
आपल्या जवळच्या जग जग जे म्हणतो, आता जवळचं जग नाही म्हटलं ते दोनशे तीनशे माणसांचं कमीत कमी आहे, कमीत कमी दोनशे माणसं का अगदी तुम्ही शॉर्ट केलं तर शंभर माणसं मिळतात. कुठून? आई, वडील, भाऊ, बहीण, मग शिक्षक, शाळेतले शिक्षक, शाळेतले मित्र, मग परत नातेवाईक, नातेवाईक करता करता आणखीन जवळपासची शेजारी पाजारी, असं करत करत जग म्हणायला गेलं तर कितीतरी वेळ लागतो. मग त्यासाठी काय करायचं? पॅकेज. कुटुंब म्हटलं की कुटुंबातले प्रकार, आई वडील, कोण काका मामा कोण असेल ते जवळचे, मुला मुलं म्हटलं की सगळे मुलं, त्यांचा संसार कोण असेल त्यांचं, शेजारी पाजारी म्हटलं एकदम शेजारी म्हटलं की सगळ्या शेजारी पाजारी पटकन चेहरा चेहरे आणले डोळ्यात की झालं, त्यांची नावं घेत बसायची गरज नाही, त्यांचं भलं होते, यांचं भलं होते, यांचं भलं होते. पण कृतज्ञतेने मनापासून त्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करायला तरी ते मन शांत होतं, पण तरी मन निवांत होतं, त्याच्यातून पण मन निवांत होतं, कारण तिथे अहंकार जातो. सगळ्यात महत्त्वाचा हा अहंकार दूर करण्यासाठी तुम्ही कृतज्ञता झाला तर अहंकार दूर जातो. आपण स्वतःहून त्या कृतज्ञ ज्यांच्या कृतज्ञता असेल ते आपण तिथे नम्र होतो पटकन. म्हणून कृतज्ञता ही महत्त्वाची सगळ्यात, की कृतज्ञतेतून सद्गुण निर्माण होतात. म्हणून प्रत्येकाने आपण आता कृतज्ञतेचा अभ्यास करायचा आहे. आपण मनातलं आपल्याच सगळी माणसं जी आपल्याला आठवतात त्यांचं भलं होऊ दे म्हणायचं, की आहे ती म्हणजे कसं हाही प्रकार आहे. प्रत्येक व्यक्ती ही ईश्वरी शक्ती आहे हे जो भात घेतो. म्हणून ही जी सगळी माणसं जी आपण म्हणतो आहोत जवळची, ती सुद्धा जाणीवाच आहेत, ईश्वरी शक्ती आहेत. म्हणून देवा तूच सर्व आहेस, सर्वांचं भलं होत आहे, हा बोध मनातून. देवा म्हणजे चैतन्य स्वरूप, अनंत स्वरूप, तेच त्या त्या रूपात प्रगट आहे. त्या त्या प्रत्येक रूपात तेच स्वरूपच प्रगट आहे. त्यामुळे त्यांचं भलं होत आहे की भलं होऊ दे म्हणा, दोन्ही गोष्टी को कसंही केलं. पण चेहरे समोर आणायचे, आई वडिलांपासून सुरुवात करा आणि नंतर जी जी आता लहानपणी जे तुम्हाला कोणी कोणी मदत केली आहे, काय केलं आहे, जसं लक्षात यायला लागेल तसं तसं ते करत जायचं. आणि ते करता करता मन इतकं शांत होऊन जाईल, निवांत होऊन जाईल की मनापासून हे जर केलं तर ही सगळी ही एक साधनाच आहे की मनाला निवांत करणं, अहंकार दूर करणं, मनामध्ये नम्रता येणं आणि सर्वांच्या भल्याचं सहजपणे मनात विचार स्फुरणं की आहे त्याचं भलं झालं पाहिजे, की ते भलं होत आहे. म्हणून भलेपणाचा विचार कृतज्ञतेने करायचा असतो. आता तो सगळ्यांचं बघूया, करूया का आपण? चालेल ना?